आणि प्रत्यक्ष ह्या महात्म्याला परत ब्रह्म परमात्म्याचा दृष्टांत झाला. नर्मदा मैयाला पण त्या ठिकाणी सांगितलं की नर्मदे तुझा, नर्मदा मैया म्हणते मी नाही जाणार. पण ज्या वेळेस परत ब्रह्म परमात्म्यानं समजावून सांगितलं, म्हणे तू कमीत कमी साक्षीदार म्हणून तरी जा, म्हणून नर्मदा मैयाचं मंदिर सुद्धा या ठिकाणी आहे. शिव पार्वतीचं सुद्धा मंदिर या, या ठिकाणी आहे. तुम्ही आम्ही खरंच नशिबान आहोत की प्रत्यक्ष नर्मदा मैयाला जाण्याची गरज नाही. म्हणजे याचा अर्थ सोडून द्यायचं का? यात्रा झाली होत असेल तर जाऊन या, पण नर्मदा मैया तुमच्या प्रत्यक्ष जवळ आलेली आहे. आणि प्रत्यक्ष ह्या असणाऱ्या ठिकाणाची महती म्हणजे आता मी सांगणार काय, सकाळी त्या गुरु महाराजांनी सांगितलं, पण थोडक्यात सांगून जातो, जास्ती वेळ घेणार नाही. प्रत्यक्ष शिव पार्वती एक कल्प ह्या ठिकाणी राहिलेत, एक कल्प हजारो वर्ष या ठिकाणी राहिले, तप केलं ह्या ठिकाणी, असं हे सिद्ध स्थळ आहे. आणि ह्या सिद्ध स्थळाची महती अजूनही आपल्या महाराष्ट्रामध्ये नाही किंवा भारतामध्ये कुठेही माहिती नाही. प्रत्यक्ष जगत जननी जगदंबा या ठिकाणी तिचा अवतार कार्य झालंय, तरी सुद्धा तुम्हा आम्हाला माहिती नाही. काय गंमत आहे पहा. आणि आज हे भाग्य तुम्हा आम्हाला या ठिकाणी लाभलंय, तर मग यायला काय? विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
विठ्ठल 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 विठ्ठल.
या जागेची महती म्हणजे आठ प्रकारची महती आहे. पहिलं तर मी तुम्हाला सांगितलं, शिव पार्वती या ठिकाणी आले, तप एक कल्प त्यांनी त्या या ठिकाणी तप केलं, असं हे स्थळ साधं स्थळ नाहीये. अहो तप तप म्हणजे तरी काय हो, आधीच्या काळामध्ये हजारो वर्षापर्यंत तप करावं लागायचंय. म्हणून तप म्हणजे काय, जुन्या काळामध्ये हजारो वर्ष जंगलामध्ये जावं लाग जावं लागायचं आणि हजारो वर्षापर्यंत ते तप केलं जात होतं, तरी सुद्धा परत ब्रह्म परमात्मा प्राप्त होत नव्हता. तुम्हा आम्हाला काही न करता परमात्मा प्राप्त झालाय, तरी सुद्धा त्याची महती तुम्हा आम्हाला लक्षात येत नाही. दुसरा एक प्रत्यक्ष चंद्र, चंद्रानं याच ठिकाणी तप केलेलं आहे पहा, चंद्राने सुद्धा याच ठिकाणी तप केलेलं आहे. अशी ही सिद्ध जागा असताना सुद्धा तुम्हा आम्हाला महती त्या ठिकाणी पसरवता येत नाहीये. ही दुर्दैव दुर् दुर्दैव म्हणायला हरकत नाही पहा.
तिसरं म्हणजे प्रत्यक्ष वज्रेश्वरी मातेचं या ठिकाणी जन्मस्थळ म्हणजे हे ठिकाण. आजपर्यंत कोणाला माहिती नाही. महाराजांनी पूर्ण सगळा इतिहास तपासला आणि तो सुद्धा प्रमाणासहित. चार वेद सहा शास्त्र अठरा पुराण त्या ठिकाणी वाखाणल्यात गेले आणि त्या असणाऱ्या त्या चार वेद सहा शास्त्र अठरा पुराणामधून हा सगळा पुरावा काढत काढत आजही बऱ्याच जणांच्या मुखामधून येतं असं कुठं असलं की एखादी जागा घेतली आणि झालं, असं नाही. अहो तुम्ही सांगा, महाराज ह्या ह्या परिसरामधले होते का? नव्हते. पण आज ह्या परिसरातले झाले मान्य आहे, पण ह्या परिसरात न हे करता परत ब्रह्म परमात्म्यानं त्यांना त्या ठिकाणी दृष्टांत दिला आणि दृष्टांत दिल्याप्रमाणे खर्ची या ठिकाणी जा आणि खर्च खर्ची या ठिकाणी आल्यानंतर बरोबर मंदिर सुद्धा त्या ठिकाणी ज्या ज्या ठिकाणी झालं त्याच्याच बाजूला गरम पाण्याचा झरा आहे. पहा, याला काय म्हणावं? थोतांड म्हणावं का? आतमधून त्यांनी जाळ लावलाय खालून. विठ्ठला विठ्ठला विठ्ठला
विठ्ठला विठ्ठला विठ्ठला विठ्ठला विठ्ठला
विठ्ठला विठ्ठला विठ्ठला विठ्ठला
विठ्ठला विठ्ठला विठ्ठला विठ्ठला विठ्ठला विठ्ठला.
म्हणून तर मूळ सांगायचंय की एवढी मोठी विद्वान व्यक्ती त्या ठिकाणी तुम्हा आम्हाला लाभलेली आहे. हा एवढा मोठा लवा जमा जमा करायचा तर सगळ्यांनी एकत्र आल्या गेलं पाहिजे, आलंच पाहिजे, त्याशिवाय जमणार नाही. हे ठिकाण म्हणजे तुम्हा आम्हाला एकत्र येण्यासाठी परमार्थ करण्याचं ठिकाण. आता तिसरं म्हणजे सप्तश्रृंगी मातेचं माहेरघर म्हणजे हे हेच ठिकाण खर्ची हे ठिकाण सांगण्यात आलेलं आहे. आणि हे सगळं पुराव्यासहित सांगतायत महाराज, असं नाही फक्त बोललं झालं गेलं. प्रमाणे प्रत्येक गोष्टीला प्रमाण, आणि तुम्ही आम्ही प्रमाणाशिवाय बोलू शकत नाही. आणि बोलायचा प्रयत्न केला तर कुणीतरी उभंच राहतं, सांगा महाराज प्रमाण, इथं प्रमाण आहे महाराजांकडे. त्यानंतर पुढचं ठिकाण म्हणजे चाळीस तीर्थां तीर्थ एकत्रित ज्या ठिकाणी येतात ते स्थळ म्हणजे खर्ची हे ठिकाण. सिद्धचंद्रवट ह्या ठिकाणी ह्या असणाऱ्या ठिकाणाला नाव त्या ठिकाणी देण्यात आलेलं आहे. हे असणार हेच ठिकाण पहा. त्यानंतर देवदेवी देवांची तपस्थली म्हणजे हे स्थळ. अहो काय काय म्हणजे महिमा तरी काय वर्णन करावा त्या असणाऱ्या ह्या स्थळाचं. त्यानंतर पुढचं म्हणजे गोरक्षनाथांनी याच ठिकाणी तप केलेलं आहे. सकाळी त्या विषयावर झालेला आहे विषय, पण मी थोडक्यात सांगून पुढे जाणार आहे. प्रत्यक्ष गोरक्षनाथांनी सुद्धा असणाऱ्या ह्याच ठिकाणी तप केलं आणि स्वतःचा उद्धार केला आणि सगळ्यांचा सुद्धा उद्धार केला. विठ्ठल विठ्ठल विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल
विठ्ठला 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 विठ्ठल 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 विठ्ठल.
आणि आठवं म्हणजे प्रत्यक्ष किन्नरांची शाप म्हणजे प्रत्यक्ष किन्नर सुद्धा शाप मुक्त झालेले ठिकाण म्हणजे हेच ठिकाण. असं एवढं मोठं ह्या असणाऱ्या ठिकाणाला महात्म्य आहे. तर सगळ्यांना विनंती आहे की सगळ्यांनी एकत्रित या आणि अशा ह्या कार्याला हातभार लावा आणि आपल्या सगळ्या नातेवाईकांना एकानी पाच लोकांना सांगितलं ना आत्ताच, एकानी पाच लोकांना पाहे सगळं गच्च भरतं, पुरणार नाही. आणि लवकरात लवकर हे यात्रेप्रमाणे ह्या ठिकाणी ठिकाण झालं पाहिजे असं नियोजन तुम्ही सगळ्या गावकऱ्यांनी करा. अहो हे सगळं नियोजन करतायत महाराज, हे कोणासाठी हो? कोणासाठी? स्वतःसाठी? किती दिवस आहेत अमर आहेत? विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
विठ्ठल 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 विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल
जो जन्माला आला तो जाणार, जो जन्माला आला तो जाणार. हे सगळं कोणासाठी चाललंय? प्रत्यक्ष जगज्जननी जगदंबेच्या भक्तांसाठी हा सगळा चाललाय खटाटोप. तर मग याचा फायदा का उचलत नाही तुम्ही? आम्ही विठ्ठल विठ्ठल विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
विठ्ठल विठ्ठल.
असं हे सुंदर असं हे ठिकाण आहे पहा.